तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मध्ये आज आपण आलो आहोत नाशिक जिल्ह्यातील भगूर गावात. भगूर हे गाव नाशिक रोडपासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर आहे. तर म्हणजे आता आपलं बिरोबा मंदिराचं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता खंडोबा मंदिराचा शूट घ्यायचा आहे आपल्याला, त्यामुळं थोडं थांबलेलो आहे. काकांची पूजा वगैरे चालू आहे. पूजा वगैरे सगळं आटोपलं की लगेच आपण शूट घेऊ. तो शूट मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकेलच, खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देईन, तुम्ही नक्की तो व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडेल तो. तो व्हिडिओ म्हणजे हे जे मंदिर आहे खंडोबा मंदिर भगूर, ते खंडोबा मंदिर किती जुनं आहे, प्राचीन काळातलं आहे, तेही तुम्हाला समजाल. तुम्ही नक्कीच व्हिडिओ पहा. तर मग आता वाजले नऊ आणि काकांचंही सगळं आवरून झालेलं आहे तिथलं आता. तर पटकन एक शूट घेऊन टाकू आपण. माझं स्टार्टिंगचे शूट झालेलं आहे, बस काकांचं आवरायचं बाकी थोडंसं. तेवढं आवरून झालं तर लगेच आपण शूट घेऊन टाकू. आणि पुढे खूप काम आहेत, बाहेर जायचं आहे थोडं. तर हे होती
बोला.
तर मग जस्ट आता आम्ही ट्रेंड्सच्या बाहेरून निघालेलो आहे, ट्रेंड्सच्या बाहेर आम्ही निघालेलो आहे
अरे वा.
भाई. पण मग कुठंच पॅन्ट वगैरे भेटत नाही आता. कार्गो म्हणजे अशी पॅन्टची प्राईस तुम्हाला दाखवायची बात होती. त्या एका पॅन्टची प्राईस म्हणजे भाऊची आखी दिवाळी
सर्व कपडे
भाई. त्याची त्याचे सहा आयटम्स आहे, त्याची एक जीन्स, त्याचे सहा आयटम. तुम्ही म्हणजे पाहून घ्या, डायरेक्ट सहा.
डायरेक्ट सहा का?
चला आता निघू, बघू दुसऱ्या दुकानात बघू आता. नक्कीच सपोर्ट करा आमच्या भावाला, प्रे करा भेटली पाहिजे पॅन्ट.
मग कुठे आले का? कोणची? मग चालेल ना.
तर जस्ट आता आम्हाला सगळं झालेलं आहे फायनल. सगळे कपडे घेऊन झाले दिवाळीचे, मित्रांचे झाले दोघांचे पण. आणि भाऊची मेन बात म्हणजे पॅन्ट भेटत नव्हती आम्हाला कार्गो, आता पॅन्ट पण भेटलेली आहे. कसं वाटतं? टेन्शन हलकं हलकं झालं हलकं झालेलं. तर आता म्हटलं थोडं खाऊन घेऊ, कारण सकाळी एक वाजे दुपारी एक वाजेपासून आम्ही बाहेर होतो. आता सहा वाजलेले, अजून आम्ही घरी गेलो नाही. भूक पण लागली होती, म्हटलं काहीतरी चटक वाटक खाऊन घेऊ. सुशील कपडे घेतले, कसं वाटतं?
खूप चांगलं वाटतंय. भाऊला पॅन्ट पण मिळाली आमच्या, त्याच्यामुळं चांगलं वाटतंय आता, पॉझिटिव्ह फिलिंग येते.
तर बाई आता जस्ट झालेलं आहे सगळं, आता सगळी खरेदी करून झाली, खाऊन झालं, पिऊन झालं. आता बाई आता चालले त्यांच्या घरी.
चला बाय, भेटू उद्या.
भेटू उद्या.
तर मग आता हां काय अरे तर मग <laughs> पागल बरं का.
ये ना, ये ये ना.
तर निघू आता आपण, बाय.